नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण पाकातले मऊसूत रवा लाडू कसे बनवायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. आज आपण रवा लाडू बनवूया. त्याच्यासाठी इथे पहा मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे, तर साडेतीनशे ग्रॅम अशी साखर घेतलेली आहे. आणि वाटीच्या मापाने जर म्हटलं तर ह्या वाटीच्या मापानं मी तीन वाट्या असा रवा घेतलेला आहे. आणि तीन वाट्या रवा आहे तर दोन वाट्या साखर लागते, कारण जेवढ्याच तेवढं प्रमाण असं लागत नाही. आणि अर्धी वाटी असं मी तूप घेतलेलं आहे. हे तूप जवळजवळ दीडशे ग्रॅम आहे, तर हे कमी जास्तही तुम्ही करू शकता. आणि तूप जर आवडत नसेल तर ते याच्या जागी डालडाही वापरू शकता. आणि इथे मी वेलची पावडर घेतलेली आहे. तर आता आपण रवा भाजूया. आता कढई गरम झालेली आहे, तर आपण याच्यात रवा घालूया. रवा घातल्यानंतर आपल्याला याच्यात तूप घालायचं आणि तूप घातल्यानंतर चांगलं असं मध्यम गॅसवर आपल्याला रवा मस्त भाजून घ्यायचा. रव्याला भाजण्यासाठी किमान दहा ते पंधरा मिनिट असं लागतात. मध्यम गॅसवर भाजायचा म्हणजे रवा मस्त असा फुलतोही आणि चवीलाही छान लागतो. आणि मोठ्या गॅसवर जर भाजला तर पटपट असा करपतो, फक्त फुलत जास्त नाही, म्हणून मध्यम गॅसवर भाजायचा. आणि रवा आपल्याला असा सारखा हलवत राहायचा आणि रव्याचा आपल्याला रंग बदलू द्यायचा नाही. थोडासा रवा रंग असा चेंज करायला लागला की आपल्याला गॅस बंद करायचा. आपल्या आवश्यकतेनुसार जितका वेळ लागेल तितका वेळ आपण असा भाजून घ्यायचा. तर हे पहा, दहा ते बारा मिनटं चांगला असा मी रवा भाजून घेतलेला आहे. तर हे पहा, मस्त रवाही फुललेला आहे आणि आता रवा थोडासा रंग बदलायला लागलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि रवा काढून घेते. तर हे पहा, रवा मी काढून घेतलेला आहे. आपण घेतला त्यावेळेला रवा आपल्याला कमी दिसत होता आणि आता पहा फुलून अशी अगदी प्लेट गच्च भरलेली आहे. तर आता आपण पाक बनवायला घेऊया. आणि रवा भाजलेलीच कढई मी गॅसवर आता ठेवलेली आहे. तर आता आपली साखर दोन वाट्या आहे, तर एकच वाटी आपल्याला पाणी घ्यायचं. साखर मोजलेल्या वाटीच्याच प्रमाणानं पाणी घ्यायचं आणि हे पाणी चांगलं असं उकळू द्यायचं आणि मग आपल्याला याच्यात साखर घालायची. तर पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, तर याच्यात आपण ही साखर घालायची. सगळं साहित्य आपण एका वाटीच्या मापाने मोजून घेतलेलं आहे, त्यामुळे अजिबात लाडू बिघडत नाहीत. एकदम नवीन जरी करणारे असले तरी अगदी परफेक्ट असे लाडू तयार होतात. आणि आता मोठा गॅस ठेवायचा आणि साखर आपल्याला सगळी वितळवून घ्यायची. आता साखर वितळलेली आहे आणि साखरेत जर आपण पाक बनवताना जास्त पाणी घातलं तर मग पाक लवकर असा तयार होत नाही. आणि साखर वितळली की हे पहा, आपला पाक लगेच असा पाणी कमी घातल्यामुळं असं तयार व्हायला सुरुवात होते. अगदी दोन ते तीनच मिनिटात आपला पाक असा एक तारी असा तयार झालेला आहे. तर हे पहा, अगदी अशी तार तुटायला लागली आणि तुम्हाला जर तसा अंदाज नाही आला तर अशी करून पाहायची, लगेच असे कळते तुम्हाला. एक तार झाली की गॅस बंद करायचा. तर आता आपला एक तारी पाक असा तयार झालेला आहे आणि आता ह्या पाकात आपण वेलची पावडर घालूया. आणि पाक जर थोडासा पुढे गेला तर थोडंसं गरम पाणी घालायचं, काही घाबरायची गरज नाही. पाक जर जास्त झाला, तयार झाला तर मग लाडू पटकन असे वळायला लागतात गरम गरम, नाहीतर मग ते वळत नाहीत. आणि ह्या पाकात आता आपण असा रवा घालून घ्यायचा. रव्याच्या गाठी होऊ द्यायच्या नाही. रवा पहा मस्त आपला असा पाकात आपण घातलेला आहे आणि हे इतपत पातळ दिसत आहे. हे पातळ जरी दिसलं तरी रवा थोड्या वेळानं फुलतो, कारण आपल्याला अर्धा ते एक तासाला असं मुरून द्यायचं. आणि आता आपण हे झाकून ठेवूया. पण झाकून जरी ठेवलं तरी दहा ते पंधरा मिनिटांनं एकदा असं खालीवर करायचं आणि मग अर्ध्या तासात आपले लाडू वळायला येतात. पंधरा मिनिट झालेले आहेत तर आपण पाहूया आणि एकदा असं खालीवर करूया रवा. हे पहा, रवा आपला पाक शोषून घ्यायला आता सुरुवात झालेली आहे. तर असं एकदा खालीवर करायचं आणि आता अर्धा तास आपल्याला हे असंच झाकून ठेवायचं. तर हे पहा, एक तास जवळजवळ झालेला आहे. पूर्ण एक तास झालेला नाही, मध्ये मी असं एकदा हलवून घेतलं होतं. तर हे पहा, आपलं रव्याचं आता लाडूचं मिश्रण कसं एकदम असं मस्त झालेलं आहे. अगदी लाडू बांधण्यासाठी असं मोकळं मोकळं झालेलं आहे. तर आता हे मिश्रण असं आपण हातानं मऊ करून घ्यायचं. असं त्याच्यात समजा एखादं असं गाठ जर राहिली तर मग असा लाडू गोल गुळगुळीत असा होत नाही. आणि तुमच्याकडे जर भरपूर वेळ असेल तर पाकात असा रात्री रवा घालून ठेवायचा आणि सकाळी लाडू वळायचे त्याचे, असे मस्तच होतात. अगदी रवा असा मऊसूत असा फुगतो. तर आता आपलं सगळं हे रवा असा मऊ करून झालेला आहे. तर आता आपण लाडू वळूया. तर आपल्याला आता ज्या आकाराचा हवा त्या आकाराचा असा रवा घ्यायचा आणि असा मस्तपैकी गोल असा लाडू वळायचा. अगदी मस्त लाडू होतात आणि एकदम सोपे, दहा मिनिटात असे तयार होतात. तर हे पहा, अगदी मस्त असा लाडू तयार झालेला आहे. आणि याच्यावर मी सजावटीसाठी थोडेसे असे पिस्त्याचे काप असे कापून घेतलेले आहेत. तर असे मी थोडे लावणार आहे. तर हे पहा, मस्त अगदी आपला लाडू असं तयार झालेला आहे. तर दुसराही लाडू मी तुम्हाला दाखवते. लाडू आपला तयार झालेला आहे. तर आता मी सगळे लाडू अशा प्रकारे वळून घेते. हे पहा, सगळे लाडू आपले तयार करून झालेले आहेत आणि आता आपले लाडू खाण्यासाठी तयार आहेत. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.